नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
रविवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी गुन्हे शाखा युनिट चारचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप सावंत यांच्या अधिपत्याखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भोसले, पोलीस हवालदार गाडेकर, सोडगीर, असवले, पोलीस शिपाई सुगदाने असे अवैध धंदे कारवाई करण्याच्या अनुषंगाने पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शिरगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गोडुंब्रे येथे पवना नदीच्या कडेला हातभट्टी दारू तयार करण्यासाठी लागणारे गुळमिश्रित कच्चे रसायन भिजत घातले आहे, तसेच भट्टी लावून हातभट्टी दारू तयार करत आहेत. अशी माहिती मिळताच सदर पथकाने तेथे जाऊन छापा टाकला असता एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचे दोन हजार आठशे लिटर गुळ मिश्रित रसायन तसेच एकवीसशे रुपये किमतीचे सहा प्लास्टिकच्या कॅनमध्ये दोनशे दहा लिटर तयार हातभट्टी दारू असा एकूण एक लाख एकसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जागीच नष्ट करून आरोपी आकाश नागनाथ लोंढे वय वर्ष अठ्ठावीस राहणार उस्मानाबाद, संदीप नरेश राठोड वय वर्ष सत्तावीस राहणार उत्तर प्रदेश, सध्या राहणार साई मंदिरजवळ शिरगाव पुणे यांच्या विरोधात शिरगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून त्यांना पुढील कारवाई कामी वैद्यकीय तपासणी करून शिरगाव पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.